नमस्कार, मी रामदास थुटे, TCR अंकावर काम करत असून STC Bobde sir यांच्या हेडखाली काम करतोय. आपण अंबड तालुक्यातील कर्जत या ठिकाणी एका शेतकऱ्याला, ज्यांचं नाव डाखोरकर आहे आणि त्यांना आपण फक्त ट्रायल म्हणून 20 झाडासाठी आपण एक खत दिलं होतं, इंडिया ग्रोचं भुआस्त्र आणि ग्रो मॅजिक. त्याचा त्यांना चांगला रिझल्ट आल्यामुळे त्यांनी आता पूर्ण 400 झाडासाठी आपल्याकडून खत आणि औषधं घेतलेले आहेत फवारणीसाठी. तर आपण प्रत्यक्षात त्यांनाच विचारूया की रिझल्ट कसे आहेत. सर बोला, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
अशोक बाबूराव डाखोरकर, राहणार कर्जत, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तुम्हाला कसं वाटतं या खताचा परिणाम?
खताचा आम्हाला 20 झाडाचा आम्ही घेतलं तुमच्याकडून प्रोडक्ट, व्यवस्थित वाटलं तर आम्ही थोडं अजून थोडं वाढवलं.
हां, आता 400 झाडासाठी खत
400
400 झाडं.
घेतलेलं आहे.
हो, 400 झाडाचं.
तर विचारू मॅडम, यापूर्वी जे तुम्ही खतं वापरत होतात त्या खतात आणि आपल्या इंडिया ग्रोच्या खतात तुम्हाला काय फरक जाणवला?
त्याच्यापासून बराच फरक पडला. पहिले आमचे झाडं पिवळे दिसत होते, आता पिवळे पाण्यात सगळं निघून गेला, आता चमक झाडं मारते.
काळून किरो आली, व्यवस्थित झाली सर.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कंपनीचा इंडिया ग्रोचा भुआस्त्र, ग्रो मॅजिक, ओलिप अशा जे खतं आणि याच्यातून ड्रिंचिंगमधून जे देण्याचे औषध आहेत त्याचा जबरदस्त रिझल्ट आहे. कुठलाही डाऊट न घेता तुम्ही या खताचा वापर करावा. तर आपण यांना भुआस्त्र, ग्रो मॅजिक, ओलिप, प्राऊड आणि MI spray हे जे सगळ्या खताचा मिश्रित डोस आपण यांना दिलेला आहे. टोटल 400 झाडं आहेत आणि 400 झाडात एकदम चमक आलेली आहे आणि चांगल्या प्रकारे छान अशी बाग दिसू लागलेली आहे आणि यांचं फळगळती थांबलेली आहे. तर आपण विचार करा, आपल्या इंडिया ग्रोच्या प्रोडक्टमध्ये किती जबरदस्त ताकद आहे. आणि माझी इच्छा आहे की सर्वांनी या प्रोडक्टविषयी सतर्क व्हावं, शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा करून द्यावा. आणि एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.